चला सयांनो चला. आपल्याला एकतरी मैत्रीण हवी असते जी आपल्याला समजू शकते. तर मी माझ्या मैत्रिणीबरोबर आज वटसावित्रीची पूजा करण्यासाठी आलेली आहे.
आज पौर्णिमा सुवासिनींची, चला सयानो चला. आज पौर्णिमा.
वटसावित्रीची पूजा करण्यासाठी मी कशेळी येथील देवळात आलेली आहे. मागच्या वर्षी पण मी हर्षदाबरोबरच या देवळात आली होती. दत्त मंदिर आहे कशेळी येथील. वड आणि पिंपळाचं झाड देवळातच आहे, म्हणजे देवळातूनच ते बाहेर आलेलं आहे. खूप मोठं असं झाड आहे आणि खूप महिला वर्ग छान नवीन साड्या घालून तयार होऊन येतात माझ्या मैत्रिणी. तर तुम्हाला पण यायचं असेल तर पुढच्या वर्षी आपण नक्की इथे भेटू आणि खूप सुंदर असं आयोजन करू वटपौर्णिमेच्या सणाचं. तर तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा की तुम्ही येणार असेल तर आपण नक्की तिथे भेटूया पुढच्या वर्षी. आणि हा व्हिडिओ बघा कसा खूप सुंदर असा महिलांचं आयोजन आहे वटसावित्रीचं. फेऱ्या घेणं, फळं ठेवणं, हळदी कुंकू लावणं, पाया पडणं, आपल्या नवऱ्यासाठी दीर्घायुष्य मागणं. या व्हिडिओतून जेवढं होतं तेवढं मी दाखवलं आहे. आणि हे मंदिर कशेळीला आहे. कशेळी ठाण्यामध्ये दत्त मंदिर, त्या पाण्याचा ब्रिज आहे त्याच्या अगोदरच हे मंदिर आहे. ब्रिजच्या अगोदरच हे मंदिर आहे. कशेळीला तुम्ही जर रिक्षानी आलात तर कशेळी दत्त मंदिर सांगितलं तरी तुम्हाला इथे येता येईल. तर कसा वाटला हा व्हिडिओ तो बघा.
आज पौर्णिमा सुवासिनींची, चला सयानो चला. आज पौर्णिमा सुवासिनींची, चला सयानो चला. वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला. वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला.
कशी राजाची गलेक सत्यवानाला भुलली,
सत्यवानाला भुलली,
कशी रानवाद्या संग कळी कमळाची फुलली.
कळी कमळाची फुलली.
सात पाऊली सात जन्माचा देव मिळाला तिला.
सात पाऊली सात जन्माचा देव मिळाला तिला.
वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला.
वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला.
तिच्या नशिबाची रेखा कशी बुडली धुक्यात,
कशी बुडली धुक्यात,
दृष्ट लागली कोणाची माती पडली सुखात.
माती पडली सुखात.
पती कोसळला झाडावर नाही दैवाची भला.
पती कोसळला झाडावर नाही दैवाची भला.
वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला.
वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला.
यमराजाच्या मागुनी जाई पतिव्रता सती,
जाई पतिव्रता सती,
राही वाटेत आडवी गुंग झाली त्याची मती.
गुंग झाली त्याची मती.
काळान त्या प्राणपतीचा सतीच्या हाती दिला.
काळानं त्या प्राणपतीचा सतीच्या हाती दिला.
वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला.
वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला.
किती युग आली गेली गाते अजूनही हे गाणं,
गाते अजूनही हे गाणं,
माहेरच्या आहेराला मिळे कुंक वाचलेन.
मिळे कुंकवाचं लेणं.
पुण्याईन पाप उजळत मंत्र जगाला भला.
न्यायीन पाप उजळत, मंत्र जगाला भला.
वट सावित्री सण आला, वट सावित्री सण आला.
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 आज पौर्णिमा सुवासिनींची, चला सयानो चला. आज पौर्णिमा सुवासिनींची, चला सयानो चला. वट सावित्री सण आला, वट सावित्री सण आला.
वट सावित्री सण आला, वट सावित्री सण आला.
कशी राजाची गलेक सत्यवानाला भुलली,
सत्यवानाला भुलली,
कशी रानवाऱ्या संग कळी कमळाची फुलली.
कळी कमळाची फुलली.
सात पाऊली सात जन्माचा देव मिळाला तिला.
सात पाऊली सात जन्माचा देव मिळाला तिला.
वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला.
वट सावित्री सण आला, वट सावित्री सण आला.
तिच्या नशिबाची रेखा कशी बुडली धुक्यात,
कशी बुडली धुक्यात,
दृष्ट लागली कुणाची माती पडली सुखात.
माती पडली सुखात.
पती कोसळला झाडावर नाही दैवाची बला.
पती कोसळला झाडावर नाही दैवाची भला.
वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला.
वट सावित्री सण आला, वट सावित्री सण आला.
यमराजाच्या मागुनी जाई पतिव्रता सती,
जाई पतिव्रता सती,
राही वाटेत आडवी गुंग झाली त्याची मती.
गुंग झाली त्याची मती.
काळान त्या प्राणपतीचा सतीच्या हाती दिला,
काळानं त्या प्राणपतीचा सतीच्या हाती दिला.
वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला.
वट सावित्री सण आला, वट सावित्री सण.